थोडे दूर राहा. त्यांनी एखाद्या मौल्यवान व्यक्तीला गमावले आहे याची जाणीव करण्यासाठी आपल्याला त्यांच्या आयुष्यात एक पोकळी निर्माण करावी लागेल. हे फक्त तेव्हाच शक्य आहे जेव्हा तुम्ही एक पाऊल मागे घ्या आणि त्यांना त्यांचे आयुष्य पुढे चालू द्या. निश्चितपणे हे कदाचित तुम्हाला थोडेसे धडकेल, परंतु तुम्हाला ते करावे लागेल. कारण ज्या क्षणी त्यांना त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये तुमची अनुपस्थिती लक्षात येईल तेव्हा व्हॅक्यूम दूर ढकलण्याचे कारण शोधू लागतील. अखेरीस ते तुमच्याकडे परत येतील आणि तुम्हाला त्यांच्या आयुष्यात परत यायला सांगतील. आता दोन गोष्टी घडू शकतात. एकतर त्यांना त्यांची चूक कळली आहे आणि त्याबद्दल त्यांना खेद वाटतो, किंवा ते जे केले त्याबद्दल ते अजूनही अनभिज्ञ आहेत. दुसऱ्या परिस्थितीत, तुम्ही त्यांना त्याच्यापासून दूर ढकलले आहे याची जाणीव करून देणे आणि त्याला त्याच्या सवयीबद्दल किंवा वागण्याबद्दल समजावून सांगणे चांगले आहे. त्यांनी त्यांची चूक स्वीकारली पाहिजे आणि त्यांच्या आयुष्यात परत येण्यापूर्वी त्यांनी माफी मागितली पाहिजे. नंबर 2 आहे, अजिबात वाद घालू नका. त्याने चूक केली हे त्याला कसे समजवायचे याबद्दल आश्चर्य वाटते. वाद घालू नका, पण चर्चा करा. वादात पडणे स्वाभाविक आहे, जे कदाचित कुरूप होऊ शकते आणि अखेरीस तुम्ही दोघांनी अशा गोष्टी सांगा ज्या तुम्ही सांगू नयेत. म्हणून काहीही वाईट ते वाईट होण्यासाठी थांबवणे ही सर्वात चांगली गोष्ट आहे. वाद घालू नका. वाद हा कधीच उपाय नाही. त्याऐवजी चर्चा करणे ही सर्वात चांगली गोष्ट असेल. चर्चा करणे आणि वाद घालणे यात खरंच थोडा फरक आहे. जेव्हा तुम्ही वाद घालता तेव्हा तुम्ही तुमचा मुद्दा योग्य ठरवण्याकडे कल देता, मग काहीही असो. तथापि, जेव्हा आपण चर्चा करत असाल तेव्हा आपण दोघेही सर्व काही समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहात आणि एक तृतीय व्यक्ती म्हणून संपूर्ण प्रकरणाचा शोध घेत आहात.
समस्यांवर चर्चा करा आणि खात्री करा की त्याला ते समजले आहे, परंतु त्याच्यावर आपले विचार लागू करू नका. तिसरा आहे, भूतकाळातील अनुभवाबद्दल कधीही काही बोलू नका. आपल्या सर्वांना भूतकाळातील अनुभव होते आणि आम्ही सर्वजण म्हणतो की आम्ही त्या गोष्टीला माफ केले आहे किंवा दुर्लक्ष केले आहे. मात्र ती घटना आपल्या मनात कायम राहते. जेव्हा आपण संवेदनशील मुद्द्याविषयी किंवा महत्त्वाच्या विषयावर चर्चा करत असतो तेव्हा आपण नकळत भूतकाळातील गोष्टी आणतो. असे कधीही करू नका. आपले कार्य त्याला त्याच्या सध्याच्या चुकीची जाणीव करून देणे आहे. चूक झाल्याची जाणीव त्याला कशी करून द्यायची हा आणखी एक महत्त्वाचा पैलू आहे. तुम्हाला त्याच्या सध्याच्या चुकीबद्दल बोलायचे आहे म्हणून त्यावर लक्ष केंद्रित करा. भूतकाळात आणणे त्याला फक्त दूर ढकलून देईल आणि त्याला तुमच्या जवळ आणणार नाही. नंबर 4 आहे, स्वतःवर लक्ष केंद्रित करा. एखादी महान गोष्ट संपली किंवा संपणार आहे तेव्हा शोक करणे किंवा सुंदर भूतकाळात खोलवर जाणे नेहमीचे आहे. हे आपल्या सर्वांचे नेहमीचे रिफ्लेक्शन आहे. आपण वेगळे केले तर? जर तुम्ही एखाद्या मुलाला काय गमावले याची जाणीव करून देण्याचे नियोजन करत असाल तर स्वतःवर लक्ष केंद्रित करणे सुरू करा. ते तुझ्या प्रेमात पडले होते, तू कोण आहेस? वर्षानुवर्षे त्याच्याबरोबर आपण स्वतःला कुठेतरी गमावले आहे. जेव्हा तुम्ही पुन्हा तुमच्या मूळ स्वभावात जाता तेव्हा तो तुम्हाला नक्कीच चुकवेल. तो तुम्हाला परत आकर्षित करण्याचा प्रयत्न करेल आणि त्याने केलेल्या कृत्याबद्दल माफी मागून परत येईल. त्याने तुम्हाला सोडून जाण्याची चूक केली आहे हे त्याला कसे समजवायचे हे उत्तम टीप आहे. नंबर 5 आहे, भविष्यात तुम्ही व्हा. माझ्या माजीला कळेल की त्याने चूक केली आहे. एकदा तुमच्या दोघांमधल्या गोष्टी वाईट झाल्या की पॅक अप नक्कीच होईल. अशा परिस्थितीत आपण मार्ग शोधत असल्यास कसे बनवावे? त्याला कळले की त्याने चूक केली आहे. त्याला भविष्यातील तू दाखव.
बरं, तुम्हाला नक्कीच एखाद्यासारखे व्हायचे आहे. कदाचित आनंदी किंवा आत्मविश्वासी किंवा महान व्यक्तिमत्व. आतापर्यंत तुम्ही कोणाशी इतका सखोल संबंध ठेवला होता की तुम्ही कदाचित तुमच्याबद्दल या गोष्टी मागच्या शीटवर दिल्या असतील. मात्र काही गोष्टी आपल्या हातात नसतात. आपण नेहमी शक्य असलेल्या गोष्टींवर नियंत्रण ठेवले पाहिजे. वर सांगितल्याप्रमाणे पॉइंटर्स आपण काय करू शकता त्यापेक्षा परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्यास मदत करेल. फक्त बसून काय चूक झाली आणि कसे हे विचार करण्यापेक्षा कधीच आशा सोडू नको. आपले प्रेम परत मिळवण्याचा नेहमीच एक मार्ग असतो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.